Hello guys, welcome back to our channel. तर आता आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. तर कोण पाहुणे येणार आहेत, कशासाठी येणार आहेत ते तुम्हाला मी नंतर सांगेन, कारण आधीच तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये कळेलच. तर आता माझी तयारी चाललेली आहे पाहुण्यांसाठी जेवण बनवण्याची. तर आजचा बेत आहे पनीर. पनीर बनवणारे, मसाले भात बनवणारे आणि चपाती आणि बटाट्याची भाजी, श्रीखंड आणि थोडंसं तळण वगैरे असतं ते. तर एवढं सगळं आता मी बनवणार आहे. चपात्या नंतर करणार आहे, त्याच्यामध्ये मम्मी वगैरे नंतर मदत करतील, पण बाकी सगळं जे आहे ते मी एकटी बनवणार आहे. तर तुम्हाला ब्लॉग एंडपर्यंत पाहायचा आहे मी काय काय. आता मी पूर्ण रेसिपी नाही दाखवू शकत, कारण ब्लॉग खूप मोठा होईल आणि मोठा होईलच, आणि त्याचबरोबर काय होईल, वेळ वाया नाही घालवू शकत, कारण थोड्याच म्हणजे लवकरच पाहुणे येणार आहेत आमच्या घरी. तर मी तुम्हाला काय काय बनवले ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर स्टे ट्यून. तर इथे भातासाठी वाटाणा, बटाटा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, जिरं हे ते सगळं टाकून भात असा मसाला हा भाताचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी तांदूळ भिजत ठेवला आहे, तो तांदूळ घालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी दोन मोठे मोठे जे मसाले असतात बिर्याणी मसाले ते घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता ह्याच्यामध्ये तांदूळ घालायचा आणि भात शिजवायचा आहे. ह्याच्यानंतर मी पनीर बनवणार आहे आणि त्यानंतर बटाट्याची भाजी. तर इथे आता पनीरसाठी ग्रेव्ही बनवायचं चाललंय आणि हा जो पॅकेजमधला सुहाना मसाला असतो तो घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आता दूध किंवा पाणी टाकून हा मिक्स करायचा आणि हा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथं बटाटे सोलून ठेवलेत, बटाट्याची भाजी बनवायची, त्यामुळे इथे भात शिजतो या पातेल्यामध्ये. तर हे आता व्यवस्थित मसाला भाजून घेते. या ग्रेव्हीमध्ये इथं कांदा टोमॅटो, आलं लसूण सर्व घातलेले आणि खडे मसाले जे अवेलेबल असतील ते घालायचे. आणि तुमच्याकडे जर काजू वगैरे असतील तर काजूसुद्धा याच्यात ॲड करायचे, म्हणजे छान अशी मस्त टेस्ट येते याला. तर चला मग आता पुढची प्रोसेस करूया. बघा काय चाललंय,
ठेवा.
देवपूजा चालली आहे.
हां, ठेवा. हां. गप्पा. ठेवा. इथे ठेव, इथे.
कसं बरोबर जागच्या जागी देव ठेवते बघा क्रिशू. क्रिशूला देवपूजा करायला खूप आवडते, त्यामुळे आजीची जसं देवपूजा करताना बसली आजी, लगेच क्रिशू येऊन बसलेली आहे इथे.
चला तर मग आता आपला चाललेला आहे मसाला भाजणं. क्रिशूला करते देवपूजा. क्रिशूची अजून आंघोळ बाकी आहे. इथे माझं चाललं आहे मसाला भाजणं. पनीरसाठी ग्रेव्हीचा मसाला भाजणं चाललं आहे. कढईला जरा लागतं आहे थोडंसं खाली, त्यामुळे ते पाणी नाही का जास्त घालावं लागतं. कढईला थोडासा मसाला थिक असल्यामुळे तो जरा चिकटतो आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण कढई भरून ही बनवायची. बरीच मोठी कढई आहे ही, तरी मला वाटते 2 लिटरची वगैरे कढई असेल, बरीच मोठी आहे. 2 लिटरची तर असेल, 2पेक्षा जास्त असेल. आणि ते भात लावला आहे मोठं पातेलं भरून. हे पातेलं असेल 1 किलोचा पूर्ण भात केलेला आहे. तर इथे मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला या बेडशीटचा रिव्ह्यू दिला होता. तो बेडशीट मी तुम्हाला आमच्या घरातल्या म्हणजे मम्मीच्या इकडच्या बेडवरती अंथरून दाखवते की ती प्रॉपर बसतो, फिटिंग व्यवस्थित बसते एकदम परफेक्ट आणि क्वालिटी तर खूपच छान आहे. तर तुम्ही याचं प्राईज वगैरे सगळं जाणून घ्यायचं असेल तर तो ब्लॉग तुम्ही चेक करा. त्याच्यामध्ये मी या बेडशीटचे सगळे डिटेल्स शेअर केलेले आहेत आणि लिंक जर तुम्हाला हवी असेल तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि जर हवीच असेल तर मला कमेंट करा, मी या व्हिडिओमध्ये सुद्धा लिंक ॲड करेन.
तर आता मी घेतली बटाट्याची भाजी बनवायला. मध्ये थोडा वेळ इकडे तिकडे बेडशीट लावणं, किरकोळ कामं करणं, बाहेरचं फरशा वगैरे पुसून घेतलेल्या आहेत. आणि हॉल आमचा इतका मोठा आहे की म्हणजे मला असं कापडाने फरशी पुसायला आवडतं, म्हणजे मॉपपेक्षा कापडानं स्वच्छ निघते. पण आमचा हॉल फार मोठा आहे, तर कुठून सुरुवात करावी आणि कुठे एंड करावं तेच कळत नाही. तर फायनली ते मग काम करून घेतले. तर आता म्हटलं बटाट्याची भाजी करून घेऊया. क्रिशूची आंघोळ तिच्या आजीनी उरकून घेतली, ते एक काम हलकं झालं. तिचं जेवण सुद्धा झालं आहे आणि बाकीचं पण आवरलेलं आहे. तिचे पप्पासुद्धा आलेले आहेत. तर मग आता मी बटाट्याची भाजी करून घेते आणि मग माझं आवरणार आहे आणि मग थोडेसे मला रील्स वगैरे व्हिडिओ बनवायचे होते, तर त्यासाठीच खास मी ह्यांना इतक्या लवकर बोलवलं. तर म्हटलं हे उरकून मग ते करून घेऊयात पटकन. चला तर मग मी आता पटकन बटाट्याची भाजी फिनिश करते आणि सगळं जेवण जेव्हा तयार होईल ना तेव्हा मी तुम्हाला ते सगळा त्याचा पूर्ण व्हिडिओ नक्कीच दाखवेल. तर व्हिडिओमध्ये पुढे पाहत राहा.
आम्ही चाललो इथे थोडंसं बाहेर, एक घरात महत्त्वाची काहीतरी गोष्ट आणायची होती त्यामुळे. तर मग निघालेलो होतो. हे सुद्धा आले आमच्यासोबत, आम्ही सर्वजण गेलो होतो. तर क्रिशूची बघा कशी बडबड चालली. मग येता येता नुकताच वडापाव आम्ही जाता जाता घेतला होता, मम्मीने घेतला होता खास माझ्यासाठी. सकाळच्या गडबडीमध्ये नाश्ता केला नव्हता, त्यामुळं खूपच भूक लागलेली, म्हणून मग मम्मीने सर्वांसाठीच वडापाव घेतले होते. आणि मग तुम्हाला आता आमचा हॉल दाखवते.
आहे कृषिकाने
तर बघा, इथे अशा पद्धतीने सोफा वगैरे लावला.
हा असा सोफा लावलाय, असे इथे बक्षीस आहेत आणि इथं असं लावलेलं आहे पप्पा आणि असं सगळं केलेलं आहे.
इथे दिदीचे मेडल्स आहेत आणि वरती लावलेले जे बक्षीस आहेत ते आमच्या सर्वांचे कंबाईन आहेत, त्याच्यात दिदीचे सगळ्यात जास्त आहेत. तर नंतर पाहुणे आले, त्यांचं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही निघालेलो आहे पाहुण्यांना गणपती मंदिर, जे आमच्या वाईमध्ये ढोल्या गणपती म्हणून फेमस आहे.
पावडर जास्तच झाली काय.
तर मग आम्ही सर्वजण तिकडे निघालो आणि क्रिशूच्या गाडीवर बसून गप्पा चालल्या होत्या, आजीसोबत बसली आहे गाडीवरती. तर आम्ही निघालेलो होतो गणपती मंदिराचं दर्शन करायला. मग आता तुम्हाला दाखवते मी पुढे. हे बघा, हे आहे गणपती मंदिराचा परिसर. कधी तुम्ही महाबळेश्वर पाचगणीला फिरायला आलात तर बरेच लोक वाईवरूनही जातात. वाईमध्येही बघण्यासारखं बरेच आहेत मंदिर अशी. तर मग त्यानंतर गाडी वगैरे पार्किंग केली. टू व्हीलरनेच आलो होतो आम्ही आणि आम्ही आणली होती की श्रद्धाची स्कूटी, तर तिचा होता मोठा प्रॉब्लेम. तयारी चाललेली आहे मोठ्या फंक्शनची, त्यामुळे असेच वेगवेगळे व्लॉग आपल्या चॅनलवरती फंक्शनल येणार आहेत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच.